वरवठणे बाजूकडून नागोठण्याकडे जात असताना अन्वर शेख वय पन्नास यांचा पाय घसरून त्या ऐतिहासिक पुलावरून अंबा नदीत कोसळल्याची धक्कादायक घटना शनिवारी सकाळी साडेदहा वाजता घडली. तब्बल अठ्ठेचाळीस तासांच्या शोधानंतर शेख यांचा मृतदेह सांबरी गावच्या पकटीजवळ मिळाला. N V S S R व S V R S S rescue टीमने तातडीने शोध मोहीम सुरू केली होती. अध्यक्ष प्रथमेश कोळी यांच्या नेतृत्वाखाली प्रणाल शिर्के, वसंत डोलकर, नवनीत मोकल, साहिल राणे, सनीस मिणमिणे, रोहित पाटील, स्वागत पारंगे, विनय पारंगे, कल्पेश बडे, नीरज बडे व अखिल शेलार यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. दोन दिवसांच्या अथक प्रयत्नांनंतर अखेर टीमला यश मिळाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला आहे. शनिवारी अन्वर शेख हे कामाच्या शोधार्थ घराबाहेर पडले असता पुलावरून जाताना त्यांचा तोल गेला. पुलावरून रस्सी टाकून शेख यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु हात सुटल्याने ते प्रवाहात वाहून गेले होते. जनोदयकरिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.